सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण ओटी कशी भरावी, कधी भरावी, कोणत्या वेळेत भरावी, यासोबतच ओटीमध्ये काय काय सामान घ्यावं, काय काय साहित्य घ्यावं याविषयीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, मंत्र स्तोत्र यांचे पठण करत असतो, होम हवन करत असतो. यासोबतच आपण कुमारिकासुद्धा जेवू घालत असतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करत असतो. यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे देवीची ओटी भरणे. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. बघा, दरवर्षी येणाऱ्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरण्याची सुवर्णसंधी अशी मिळत असते. तर बघा, यंदा नवरात्री जी आहे तर ती 9 दिवसांची नसून 10 दिवसांची आलेली आहे. म्हणजे तृतीय तिथी जी आहे ती 2 दिवसांची आहे. तर यामुळे 9 नाही तर 10 दिवसांचं नवरात्र वर्षी आहे. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पण आता सध्या 10 दिवस नवरात्र आहे. तर या नवरात्रीमध्ये संपूर्ण 10 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची संधी मिळते. तर या संपूर्ण कालावधीमध्ये आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. याच दरम्यान आपण कुलदेवीची ओटीसुद्धा भरत असतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की कुलदेवीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये काय काय साहित्य घ्यावं, यासोबतच ओटी कधी भरावी. तर बघा, सर्वात प्रथम बघा, ओटी ही आपल्या घराच्या कुलस्त्रीने भरायची असते. आणि यासोबतच ओटी कधी भरावी, तर ओटी तुम्ही सकाळी भरू शकता, संध्याकाळी भरू शकता, दुपारीसुद्धा भरू शकता. सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी आपण कधी भरायची आहे, कोणत्या दिवशी भरायची. तर बघा, तुम्ही नवरात्रीच्या या कालावधीमध्ये संपूर्ण 9 दिवस जरी कुलदेवीची ओटी भरली तरी देखील चालेल. बऱ्याच महिला ह्या संपूर्ण 9 दिवस देवी आईची ओटी भरत असतात आणि आपल्याला जर 9 दिवस देवी आईची ओटी भरणं शक्य होत नसेल तर आपण अष्टमी किंवा नवमीला देवीची ओटी भरायची. मग तुम्ही घरी जर तुम्ही घट बसवलेला असेल तर तुम्ही घटासमोर ओटी भरू शकता कुलदेवीची. आपल्या कुलदेवीचा टाक आपण घटावरती ठेवलेला असतो. त्यासोबतच जर आपलं ग्रामदैवत असेल, आपल्याला जवळपास जाता येत असेल, आपलं ग्रामदैवत जर आपल्याला जवळ असेल तर आपण तिथे जाऊन देवीची ओटी भरू शकतो. यासोबतच आपली जी कुलदेवी आहे तिथे जर तुम्ही जाणार असाल तर तिथेसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. किंवा मग आपण कुठल्याही देवस्थानाला, एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जर तुम्ही जात असाल तर तिथेसुद्धा आपण ओटी भरायची असते. तुम्ही कुठेही ओटी भरत असाल त्या ठिकाणी देवीला नऊवारी साडीच आपल्याला अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच साडी अर्पण करताना ती साडी आपल्याला सुती किंवा रेशमीच घ्यायची आहे. आता सुती किंवा रेशमी साडी का घ्यायची तर हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण त्याआधी देवीची ओटी आपण कशी भरावी, सोबतच देवीची ओटी भरत असताना आपण त्यामध्ये काय काय साहित्य घ्यावं हे आपण आधी जाणून घेणार आहोत. बघा, ओटी भरण्याची प्रथा ही आपली पूर्वापार चालत आलेली आहे. पूर्वीपासूनच प्रत्येक महिला किंवा एखादी सुवासिनी मुलगी जर माहेरी येते तर तिची आपण ओटी भरत असतो. खणा नारळांनी, साडीनी आपण तिला मान देत असतो. बघा, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सुद्धा तुमच्याकडे जी कोणी महिला येईल किंवा छोट्या छोट्या मुली जरी आल्या तरी त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे. त्या महिलांना आपल्या घराबाहेर तसंच जाऊ देऊ नका, त्यांना हळदी कुंकू हे आपण लावायचं आहे. बघा, ओटी का भरली जाते? नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जात असते कारण ही स्त्री शक्तीचे प्रतीक आहे आणि ओटी भरण्याने तिच्या मातृत्वाला व स्त्रीत्वाला आदर दिला जातो. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही अगदी कधीही भरा. तुम्ही पहिल्या माळेला, दुसऱ्या माळेला किंवा तुम्ही सातव्या माळेला जरी ओटी भरली तरी देखील चालेल, पण शक्यतो आपण आठव्या किंवा नवव्या माळेलाच ओटी जी आहे ती भरायची आहे, म्हणजे अष्टमीला किंवा नवमीला आपण देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. बघा, देवीच्या पूजेची जी सांगता आहे तर ती आपण ओटी भरूनच करत असतो. ओटी भरूनच देवीच्या पूजेची सांगता ही केली जाते आणि ती भरल्याने देवीची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आपण या नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा सप्तमीला किंवा तुम्ही नवमीला सुद्धा देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तर बघा, आता ओटी कशाने भरली जाते. बघा, खण नारळाने देवीची ओटी जी आहे ती आपण भरत असतो, त्यामध्ये आपण साडी देत असतो, पण देवीची ओटी जी आहे ती आपल्याला नऊवारी साडीनेच भरायची आहे. हा देवीच्या दर्शनाच्या वेळी किंवा एखाद्या प्रमुख कार्यक्रमाच्या वेळी आपण विधी जो आहे तर तो करत असतो.
तर बघा, सर्वात आधी मी इथं एका ताटामध्ये नऊवारी साडी घेतलेली आहे, ज्याला आपण पातळ म्हणतो आणि एक खणसुद्धा मी याच साडीवरती ठेवून घेतलेला आहे, पीस ठेवून घेतला आणि हे आपल्याला
पण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही अगदी रोज जरी देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. तर बघा, आता ओटीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे आपण बघू. पीस जशी घडी येते तसंच ठेवायचं नसतं, त्याची घडी आपल्याला मोडायची आहे आणि जशी घडी आपल्याला पाहिजे किंवा मग अशी त्रिकोणी आकारात आपण घडी जी आहे ती ठेवायची आहे. घडी मोडून आपल्याला परत दुसरी घडी घालून साडीवरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर ओटी भरण्यासाठी मी इथे तांदूळसुद्धा घेतलेले आहे. तांदूळ आता आपल्याला अखंड घ्यायचे, तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ आपण घ्यायचे नाही. यासोबतच ताटामध्ये मी देवीचं खणाचं सामान घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मंगळसूत्र घेतलेलं आहे, बांगड्या घेतलेल्या आहेत, एक खारीक घेतलेली आहे, बदाम घेतलेला आहे, हळकुंड एक घेतलेली आहे, सुपारी, परत नारळाचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही अख्खं नारळ म्हणजे जे छोटी नारळाची वाटी येते ती देखील घेतली तरी देखील चालेल. त्यासोबत दक्षिणा घेतलेल्या आहेत. जे ओटीचं हे आपल्याला सामान मिळतं बघा, हे आपल्याला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळेल, तर ते सामान आपण घ्यायचं आहे. सोबत बांगड्या घेतलेल्या आहेत, बांगड्या आपल्याला हिरव्याच घ्यायच्या आहेत शक्यतो. आणि त्यासोबत कानातले घेतलेले आहेत देवीसाठी आणि मणिमंगळसूत्र आहे, त्यासोबत एक नारळ घेतलेला आहे आणि टिकल्यांचं पाकिट आहे. आता याऐवजी तुम्ही जर शृंगाराचं जे साहित्य असतं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी काही त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला जर आणखी याच्यामध्ये बांगड्या ॲड करायच्या असतील, टाकायच्या असतील त्या तुम्ही टाकू शकता किंवा मग एखादा हार तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच जे काही आपलं शृंगाराचं सामान असतं तर ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. म्हणजे सगळे 16 शृंगारसुद्धा तुम्ही घेतले तरी देखील चालेल आणि त्यापेक्षा जरी जास्त असेल तरी देखील चालतील. आणि याच्यावरती आपल्याला फूल ठेवायचं आहे किंवा फूल नसेल तर एखादा गजरासुद्धा. बघा, आता माझ्याकडे छान असा गजरा आहे तर तो मी याच्यावरती ठेवणार आहे. तर आपल्याला यावरती हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करायच्या आहे. बघा, ताटामधलं जे साहित्य होतं ते मी साडीवरती ठेवून घेतलेलं आहे पातळावरती आणि त्यानंतर आपण याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यावेळेससुद्धा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कुठलाही देवीचा तुम्ही मंत्र म्हणा किंवा स्तोत्र म्हणा, पण एकदम शांतपणाने किंवा शांत बसून आपल्याला देवीला ओटी अर्पण करायची नाही. कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र याचे आपल्याला पठण करायचे आहे. बघा, आता साडीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलेले आहे. त्यानंतर ताट जे आहे ते आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या हाताच्या ओंजळीत घेऊन, म्हणजे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये धरून आपल्या छातीसमोर येईल अशा प्रकारे आपण ते धरायचं आहे, जेणेकरून आणि देवीच्या समोर आपण उभं राहून हे ताट जे आहे ते धरायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवीकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. माझ्या संसारिक आयुष्य असेल किंवा मला तुम्हाला जर कुठल्या अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला देवीकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. अगदी साध्या मनाने आपण देवीकडे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे ते आपल्याला 3 वेळा देवीच्या पायाजवळ किंवा मग तुमच्याकडे तुम्ही जर घरी घट बसलेला असेल, घटासमोर हे ओटी भरत असाल तर घटासमोर देखील आपल्याला 3 वेळा हे ताट जे आहे ते अशा प्रकारे देवीच्या पायाजवळ किंवा देवीच्या फोटोजवळ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपण समोर ठेवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चौरंगासमोर जागा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे एखादा छोटा पाट घ्या, पाटावरती तुम्ही ताट ठेवा. अगदी देवीच्या जवळच ठेवले पाहिजे असं नाही, थोडं बाजूला ठेवलं तरी देखील चालेल, पण शक्यतो बाजूला ठेवा, कारण घट बसवलेला असतो, घटाला धक्का लागण्याची शक्यता असते. अगदी जास्त नाही पण देवीच्या फक्त पायाला असा स्पर्श झाला पाहिजे अशा प्रकारे आपण हा खण जो आहे, ही साडी जी आहे तर याचा आपल्याला स्पर्श देवीच्या पायाला करायचा आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे ते आपल्याला परत एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवून घ्यायचं आहे. आणि बघा, या ओटीच्या साहित्यातलं आपण नंतर काय करायचं तर हे सुद्धा आपण जाणून घेऊ. पण त्याआधी बघा, ओटी भरल्यानंतर आपल्याला ती लगेच उचलून घ्यायची नाही. दिवसभर ही ओटी जी आहे ती आपल्याला देवीसमोरच ठेवायची आहे. तुम्ही जर घटासमोर घरीच ओटी भरत असाल तर दिवसभर तिथेच राहू द्या, एखाद्या पाटावर ठेवा किंवा एखाद्या छोट्या चौरंगावर ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे याच्यामधलं जे साहित्य आहे तर ते काढून घ्यायचं आहे. मात्र दिवसभर ओटी आपल्याला तशीच ठेवायची. तर आता देवीला जी साडी आपण अर्पण करतो तर ती सुती आणि रेशमीच का असावी? कारण बघा, देवतेकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात त्या ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा या धाग्यांमध्ये जास्त असते. म्हणून आपल्याला शक्यतो सुती किंवा रेशमी साडीच या ओटीच्या साहित्यामध्ये जी आहे तर ती घ्यायची आहे. यासोबत बघा, ज्यावेळेस आपण ओटी भरतो तर त्यावेळेस आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि ताटावरती आपल्याला साडी ठेवायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे खण हे आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही घडी मोडून जरी ठेवलं तरी देखील चालेल. त्यानंतर त्यावर नारळ ठेवायचा आहे. थोडे तांदूळ जे आपण जे ठेवले तशा प्रकारे तांदूळ ठेवायचा आहे. तांदूळ हे अखंडच ठेवा, तुटलेले किंवा खराब झालेले ठेवू नका. त्यानंतर नारळाची जी शेंडी आहे बघा, शेंडी ही देवाकडे असायला पाहिजे आणि जे नारळाचं जे मुख आहे तर ते आपल्याकडे यायला पाहिजे. अशा दिशेने आपण नारळ जे आहे ते ठेवायचं. त्यानंतर ताटातील ह्या ज्या काही सर्व वस्तू असतात हे आपल्याला आपल्या ओंजळीत घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण ज्या प्रकारे यावरती हळदी कुंकू अर्पण केलं त्यानंतर ओंजळीत घ्यायचं आणि देवीला ओटी जी आहे ती अर्पण करायची. 3 वेळा देवीच्या पायाजवळ ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही बाजूला जागा असेल तिथे ठेवा किंवा मग समोर चौरंगावरती ठेवलं तरी देखील चालेल. तर बघा, ओटी आपण ज्यावेळेस देवीच्या चरणी अर्पण करतो तर त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे तांदूळ ठेवलेले असतात त्याच्यामधले अगदी थोडे, जास्त नाही, अगदी थोडे तांदूळ आपण परत घ्यायचे आहे, आपल्याकडे ठेवून घ्यायचे आहे. आणि देवीला ही जी साडी आपण अर्पण करत असतो तर ती शक्यतो बघा, तुम्ही जर घरी घटाजवळ साडी अर्पण करत असाल, ओटी भरत असाल तर अर्थात जे सर्व काही साहित्य आहे ते आपण स्वतःच वापरणार असू. बघा, गजरा तुम्ही लावू शकता, तुम्हाला भलेही आवडत नसेल पण एक दिवस का होईना गजरा तुम्ही लावा किंवा मग फूल अर्पण केलं असेल तर फूल तुम्ही लावा. नारळाचा जो प्रसाद आहे, नारळ जे आहे तर ते आपण प्रसाद म्हणून नंतर घ्यायचा आहे. त्यासोबतच ज्या काही शृंगाराच्या वस्तू आपण याच्यामध्ये घेणार आहे त्या आपण स्वतः घालू शकतो. आणि यासोबतच जे तांदूळ आपण ओटीमध्ये ठेवलेले आहे तर त्याचा आपण प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. प्रसाद म्हणून तुम्ही एखादी खीर करा किंवा मग तुम्ही भात केला तरी देखील चालेल. आणि जे दक्षिणा आपण ठेवलेली असते तर ती तुम्ही एखाद्या दानपेटीत टाका, एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ते टाकू शकता. आणि साडी तर आपण स्वतःही नेसू शकतो, साडी ब्लाऊज पीस हे आपण स्वतःसाठी ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ओटीचं जे साहित्य आहे तर ते नंतर आपण स्वतः वापरात घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर मंदिरामध्ये ओटी भरत असाल तर तिथे तुम्हाला जे काही मिळेल, तुम्हाला जर तिथे मंदिरामधल्या महाराजांनी जर गजरा दिला तुम्ही गजरा घ्या, तुम्हाला जे काही साहित्य त्यांनी थोडंफार दिलं तुम्ही ते घ्या, एखादं ब्लाऊज पीस दिलं तर ते तुम्ही स्वतः घेऊ शकता. तर अशा प्रकारे जे साहित्य आहे तर ते आपण वापरायचं आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण साडी खणाने ओटी भरतो किंवा पातळाने आपण ओटी भरत असतो तर त्यावेळेस आपल्याला उभं राहूनच देवीसमोर उभं राहून आपल्याला ओटी जी आहे ती भरायची आहे. ओटी ही आपण उभं राहूनच का भरायची? बघा, ज्या सात्विक लहरी आहे त्या देवीकडून स्त्रीकडे येत असतात, यामुळे ओटी जी आहे ती आपण उभं राहूनच भरायची आहे. बघा, आपण जर उभं राहून देवीसमोर उभं राहून जर ओटी भरली तर त्यामुळे स्त्रीचा देवीप्रती भाव जो आहे तर तो जागृत होतो. त्याचप्रमाणे सात्विक लहरी हातांच्या बोटामधून स्त्रीच्या देहामध्ये संक्रमित होत असतात, म्हणून आपण ओटी जी आहे ती नेहमी उभं राहूनच देवीच्या फोटोसमोर, टाकासमोर किंवा मूर्तीसमोर उभं राहून आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. सोबतच आपल्याला ओटी भरत असताना जे शेंडीचा भाग आहे नारळाचा तर तो देवीकडे येईल अशा प्रकारे आपल्याला नारळ जे आहे ते साडीवरती ठेवायचं आहे आणि विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी जी आहे ती अर्पण केल्या जात असते. म्हणजे एखाद्या प्रत्येक देवीचा तो तो रंग असतो तो त्या देवीला अर्पण करायचा असतो. जसे की श्री दुर्गा देवीला तांबडा रंग अर्पण करायचा असतो, श्री महालक्ष्मी देवीला तांबडा आणि केशरी रंग अर्पण करायचा असतो, श्री लक्ष्मी देवीला तांबडा पिवळा रंग अर्पण करायचा असतो. अशा प्रकारे विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण किंवा साडी जी आहे ती आपण अर्पण करायची असते. तर बघा, देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते? तर बघा, नऊवारी साडीतील जे नऊ वार असतात तर जे किंवा जे स्तर असतात हे देवीचे कार्य करणारी नऊ रूपे दर्शवितात, त्यामुळे देवीला आपण नऊवारी साडीच अर्पण केली पाहिजे. म्हणजेच मूळ निर्गुण शक्तीला जिच्यामध्ये देवी तत्वाची म्हणजेच शक्तीची जी काही सर्व रूपे सामावलेली आहेत त्या श्री दुर्गा देवीला तिच्या नऊ रंगासह नऊ रूपांसह प्रगट होऊन कार्य करण्याचे आव्हाने करत असते. म्हणून आपल्याला देवीला नऊवार साडीच ही अर्पण करायची आहे किंवा शक्य नसेल तर आपण सहावारी केली तरी देखील चालेल, पण जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही जर नऊवार साडी अर्पण करू शकत असाल तर अशा प्रकारे नऊवारी साडीच आपल्याला देवीला ओटीमध्ये अर्पण करायची आहे. तर बघा, अशा प्रकारची जी साधी सोपी पद्धतीने आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. बघा, आपल्याला ओटी जी आहे ती आपल्याला हातामध्ये घेऊन हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशाच पद्धतीने आपल्याला देवीसमोर उभे राहायचे आहे. तर यामुळे आपले मनसुद्धा शांत होते. त्यासोबतच आपण जी जी व्यक्ती ओटी भरत असेल, देवतेसमोर उभी असेल तर जास्तीत जास्त ती व्यक्ती जी आहे ती नम्र होते. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी आपल्या हाताच्या बोटातून ज्या आहेत तर त्या पूजा करणाऱ्याच्या शरीरात ज्या आहे त्या संक्रमित होण्यास सहाय्य होते आणि असे झाल्याने शरीरातील अनाहत चक्र जे आहे ते कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याच्या देवीप्रती जो भाव असतो तो जागृत होतो. तर यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. म्हणून आपल्याला ओटी जी आहे ती देवीसमोर उभे राहूनच भरायची आहे. आणि त्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर घरी ओटी भरत असाल तर सर्व साहित्य आपण जे आहे ते घरी आपल्या उपयोगात आणू शकतो किंवा मग तुम्ही बाहेर ग्रामदेवीला ओटी भरत असाल किंवा मग एखाद्या मंदिरामध्ये ओटी भरत असाल, कुलदेवीला ओटी भरत असाल, तिथे तुम्हाला जे काही तांदूळ मिळतील किंवा थोडंफार जे सामान तुम्हाला ते तिथून देतील तर ते आपण देवीचा आशीर्वाद म्हणून आपल्याजवळ ठेवायचं आहे, आपल्या वापरात आणायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला देवीची ओटी जी आहे ती भरायची आहे. देवीकडून आपल्याला चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी, आपली प्रगती व्हावी, आपल्याला देवीचा भरभरून आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला देवी आईची ओटी जी आहे तर ती या नवरात्रीच्या कालावधीमध्ये भरायची आहे. बघा, तुम्ही अष्टमीला भरा, नवमीला भरा, कधी किंवा मग या नवरात्रीच्या तुम्हाला जर अष्टमी नवमीला शक्य होत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या येणाऱ्या प्रत्येक दिवसाला म्हणजे तुम्ही अगदी रोज जरी भरली तरी देखील चालेल, पण तुम्हाला रोज शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरा. नवरात्रीमध्ये प्रकारे देवीची ओटी जी आहे ती आपल्याला भरायची आहे. तर बघा, ओटी भरण्याबाबत अशी छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.